सासरी प्रियकरासोबत आक्षेपार्ह अवस्थेत पकडलं, लेकीच्या प्रेमसंबंधाला वैतागून बापाने दोघांनाही संपवलं. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात गोळेगाव येथे एक विवाहित तरुणी आणि तिच्या प्रियकरास सासरच्या मंडळींनी आक्षेपार्ह अवस्थेत पकडले. ही बाब माहेरच्यांना कळवत तरुणीसह प्रियकरास घेऊन जाण्यास सांगितले. तरुणीच्या वडिलांनी मुलगी आणि तिच्या प्रियकराला गावी घेऊन जात असल्याचे सांगून वाटेतील करकाळा शिवारातील एका विहिरीत फेकून दिल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेतील तरुणीचा मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला असून प्रियकराचा मृतदेह विहिरीजवळच सापडला. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मुलीचे आजोबा, वडील आणि काका यांना अटक करण्यात आली. तसेच सासरच्या मंडळींना देखील पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत उमरीच्या ग्रामीण रुग्णालयात मुलगा आणि तिचा प्रियकर या दोघांचे शवविच्छेदन सुरू होते. घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की उमरी तालुक्यातील बोरजुनी येथील संजीवनी कमळे या तरुणीचा गतवर्षी गोळेगाव येथील युवकासोबत विवाह झाला होता. मात्र संजीवनीचे गावातीलच लखन बालाजी भेंडारे या युवकासोबत प्रेमसंबंध होते. हे प्रेमसंबंध लग्नानंतरही कायम असल्याने याबाबत तरुणीच्या वडिलांनी लखन भंडारे यास हे संबंध थांबविण्याबाबत वारंवार समजावून सांगितले होते. तरीही तरुणीचा प्रियकर लखन हा सोमवारी तिच्या सासरी गोळेगाव येथे भेटायला गेला होता. ते दोघे गोळेगाव येथील एका घरामध्ये आक्षेपार्ह अवस्थेत सापडले. तरुणीच्या सासरच्या मंडळींनी त्यांना रंगेहात पकडून बांधून ठेवले. हा सर्व प्रकार तरुणीच्या माहेरी कळविण्यात आला. यावेळी तरुणीचे वडील मारुती सुरणे व इतर दोघेजण गोळेगावला पोहोचले. सासरच्या मंडळींनी घडलेला प्रकार संजीवनीच्या वडिलांना सांगितला आणि आपली मुलगी घेऊन जा असे सांगितले. त्यावेळी वडील सुरणे व इतर नातेवाईकांनी तरुणी आणि तिच्या प्रियकरास गावाकडे नेत असल्याचे सांगून गोळेगावहून निघाले. करकाळा मार्ग ते पायी बोरजुनीला जात होते. वाटेत झालेल्या प्रकाराचा संताप आल्याने वडिलांनी व इतर नातेवाईकांनी संजीवनीचे हातपाय बांधून करकाळा शिवारातील एका विहिरीत फेकून दिले, तर मुलाला बेदम मारहाण करून त्याचा मृतदेह विहिरीजवळ फेकून दिला. हात बांधलेले असल्याने मुलीला विहिरीबाहेर पडता आले नाही. ही बाब काही वेळाने उघडकीस येताच स्थानिकांनी या दोघांचाही शोध घेतला. त्यात रात्री उशिरा तरुणीचा मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला, तर तरुणाचा मृतदेह सकाळी काही अंतरावर आढळून आला. घटनेनंतर मुलीच्या वडिलांसह काही नातेवाईकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनेची माहिती मिळताच भोकरच्या अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील, उमरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने घटनास्थळी दाखल झाले.
मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा मला मुलगा गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केलं, महेंद्रला. महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं. लगेच मी आणि त- पकडलं त्याला, आपली माणसं घेऊन या, काय ते मिटून घेऊन हे करू. मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे, आपण गोळेगावला जाऊ.
मग आम्ही निघाल्या. मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं. माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची, तिथं होता ती, मला फोनवर सांगला की असं असं झालं, याला इथून घेऊन गेलेत, मानहान करून घेऊन गेलेत आणि असा पांदण रस्त्यानं इकडून शेता शेतानं घेऊन चाललेत. म्हणजे आम्ही इकडून चालले म्हणलं, आम्ही बी तिकडून मधूनच आल्या, आम्हाला घटले नाही. मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं.
काय झालं? कसं कसं झालं काय?
हां,
तुम्ही काय पाहिलं तिथे गेल्यावर?
आम्ही काहीच पाहिलं नाही, फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरीमध्ये मारून टाकलं म्हणून.
नेमकं हे अं, म्हणजे हां, किती वर्ष?
तिचं लग्न झालं होतं, मुलीला गोळेगावला दिलं होतं, एक वर्ष झालं.
अच्छा, एक वर्ष झालं. मग
आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहीत नाही सर.
अच्छा.
हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं.
अच्छा.
म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं.
अच्छा.
ह्याच्या व्यतिरिक्त काय माहीत नाही.
काय मागणी काय?
आता मागणी काय आहे तुमची?
आता काय मागणी सर, आम एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेली नाही, सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा. न्याय भेटावा.
कोण कोण मारलं काय माहीत झालं?
वडिलानं, पोरीच्या वडिलानं आणि ती तिघा बाप लोकांना मारलं.
आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, शेत एका शेत शिवारामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता अ, तिथे दोन बॉडी चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की अ, संबंधित मुलगी जी आहे ती अ, लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो अ, तिला भेटण्यासाठी तिच्या अ, गावी गेलेला होता. आणि हे स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी अ, त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या अ, मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा अ, जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.